तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला जायचं होतं श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिर गोंदावले या ठिकाणी. ते अवघे साताऱ्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेले ते गोंदावले हे ठिकाण. त्या महाराजांचं नाव होतं श्री गणपती राघवजी कुलकर्णी. महाराजांचा जन्म झाला होता एकोणीस फेब्रुवारी अठराशे चव्वेचाळीस. गोंदावले हे साताऱ्यातील लहानसं पवित्र गाव आहे. गोंदवलेकर महाराज, ज्यांचं खरं नाव ब्रह्मचैतन्य महाराज, हे एक महान संत होते. तसं म्हणायला गेलं तर कोरेगावपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर होते. आज शनिवार असल्यामुळे फारच गर्दी होती. येथून दरवाजा बंद असल्यामुळे पुढून एक दरवाजा असल्यामुळे त्या दरवाजातून आतमध्ये प्रस्थान झालो. बघतोय तर काय, आज फारच गर्दी होती. तेथून आपण पोचलो थेट दर्शन घेण्यासाठी. दर्शन घेऊन आलो आपण पुढच्या मंदिरापाशी. तेथून पोचलो आपण आई साहेब या मंदिरापाशी. बघायला गेलं तर भाविकांना बसण्यासाठी व जेवण करण्यासाठी फार अशी उत्तम सोय आहे. येथून पाहायला गेलं तर मागील साईडला आपल्याला एक सुंदरशी तुळस दिसते, जेणे की आपण पुढून दर्शन घेऊन येथून जाऊ शकतो. गर्दी असल्यामुळे एक महादरवाजा गर्दीमुळे बंद ठेवण्यात आला होता. आजचा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा.